मोटर्स मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. ही 2011ची वॅगनर आहे सीएनजी. याच्या आपण कोट करतोय 2,45,000.
क्या बात आहे. आणि ब्लॅक कलर आहे ना सर?
हो. 2023ची डिसेंबरची Swift VXI CNG company fitted, गाडी चालली आहे फक्त 8,000 किलोमीटर. ही फोर सिलेंडर वाली आहे, थ्री सिलेंडर वाली नाही. आता जी गाडी येते ती थ्री सिलेंडर येते, ही फोर सिलेंडर आहे. याचे आपण कोट करतोय 7,99,000, जे की निगोशिएबल आहे. गाडीचं किलोमीटर झाले 8,000 फक्त. ब्रँड न्यू गाडी कोरी. बोलेरो आहे ZLX, 2017ची, सिंगल ओनर, गाडीचं रनिंग झालंय 90,000. पाचही tyre brand new, full insurance चालू. गाडीची किंमत आहे 7,99,000. Tata Nexon XM automatic, single owner car आहे. गाडीची किंमत आहे 7,75,000, डिझेल ऑटोमॅटिक. 2023 ची इनोवा क्रेस्टा जी मॉडेल, गाडी चालली आहे 30,000 किलोमीटर. गाडीची किंमत आहे 23,50,000, जे की निगोशिएबल आहे.
सर, किती चालली आहे गाडी?
30,000, 30, 30,000 only, three झिरो.
आता तुम्ही धमाका दिलाय. आमच्या मित्रांना सांगा, यायचंय कुठं गाड्या बघायला?
मोशीला यायचंय, पुणा नाशिक हायवे, मार्केट यार्डच्या जवळ. तुम्ही मॅप वरती के मोटर्स मोशी टाकलं तरी ऑफिसला या.
मित्रांनो,
2015ची इनोवा टाईप 4 मध्ये व्ही मॉडेल, गाडी सिंगल ओनर आहे, 72,000 चालली आहे. गाडीची किंमत आहे 11,25,000, जे की निगोशिएबल आहे. 2019 ची ब्रिजा ZDI plus, single owner, 67,000 चालली आहे. याची किंमत आहे 9,25,000, जे की निगोशिएबल आहे.
मित्रांनो, डिझेल गाडी आहे आणि कंडिशन तुम्ही बघितली आहे. अशा एक नंबर गाड्या फक्त भेटतात आपल्याला के मोटर्स मध्ये.
2018ची डिसेंबरची अर्टिगा VXI CNG, गाडी चालली आहे 52,000 किलोमीटर, कंपनी फिटेड सीएनजी. गाडीची किंमत आहे 7,75,000 रुपये फक्त.
क्या बात आहे. मित्रांनो, तुम्हाला एकदम एक नंबर गाडी भेटली आहे. सरांनी काय किलोमीटर सांगितले, परत बॅक करून ऐका, शॉक बसणार आहे तुम्हाला.
ही 2013ची अर्टिगा ZDI model आहे, टॉप एंड मॉडेल. गाडीची किंमत आहे 6,75,000, जे की निगोशिएबल आहे.
एक नंबर मित्रांनो, डिझेल गाडी. आता दोन्ही ऑप्शन तुम्हाला दाखवले, चॉईस करायची तुम्हाला कुठली गाडी आवडते ते आणि सिलेक्ट करा.
हे 2022 ची XUV 700 X5 model आहे. गाडी सिंगल ओनर आहे, 70,000 चालली आहे. गाडीची किंमत आहे 15,50,000, जे की निगोशिएबल आहे.
हे डिझेल आहे का सर?
डिझेल, डिझेल, सगळं डिझेल.
आणि यात मोठी गाडी आहे सर, मोठा डिस्काउंट होणार आहे का?
देणार, देणार, देणार. व्यवहाराला बसल्यावर योग्य किंमत लावून देणार. तुम्ही या, गाडी चालवा, मग आपण बोलू.
येस मित्रांनो, गाडी तुम्हाला एकदा परत दाखवतो व्हिडिओमध्ये, तर तुम्ही बघत असाल. हे नाव विसरू नका, के मोटर्स, मंगेश सर असतात तिथले ओनर आणि अक्रम सर पण आहेत आणि सोबत विशाल सर पण असतात. त्यांना व्हिडिओचा रेफरन्स द्या आणि बेस्ट किंमत घेऊन जावा.
बाकी दुसरे आहे Sonet, automatic diesel, top end model, sunroof वाली गाडी चालली आहे 40,000 किलोमीटर. गाडीची किंमत आहे 12,75,000, जे की निगोशिएबल आहे. ऑन टेबल बसल्यावर व्यवस्थित किंमत लावून देणार. Black colour, diesel, automatic.
मस्त. मित्रांनो, तुम्ही गाडी आणि सर, नवीन गाड्यांची किंमत महाग असणार नाही?
नवीन गाडीची किंमत जाते सर जवळजवळ 17 लाखापर्यंत.
येस मित्रांनो, जे लोक कमेंट करणार गाड्या महाग आहेत, तर बिलकुल कमेंट करू नका. ज्यांना वस्तूची जाण आहे ते डायरेक्टली येणार.
तुमचं सर्वांचं नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज के मोटर्स आपण जो ब्लॉग बनवलेला आहे त्याच्यामध्ये आपण ब्रँडेड गाड्या पण बघितलेल्या आहे. त्याच्यामध्ये तुम्ही त्यांच्याशी डील करू शकतात. समोर समोर गेला ते मान सन्मान 100% करतील तुमचा वाला. आणि चॅनलच्या मार्फत गेला तर 100% अजून थोडा मान सन्मान ते करतील. तर गाड्यांचे रेट महाग नाही, गाड्यांची जे कमेंट आहे गाड्या खूप कॉस्टली आहे, पण त्यांची ती क्वालिटी म्हणजे गाड्या एक्सपेन्सिव्ह गाड्या त्या 50-30 लाखाच्या त्या गाडीसुद्धा त्यांच्याकडे अवेलेबल आहे. तर त्यांना गाडीची जी ओळख असते की खूप कॉस्टली आहे असं नाही, कॉस्टली नसते, पण त्यांची पासिंग असते, एअर ह्या असते, त्यांची मेंटेनन्स असतो, कोण कसा मेंटेन करतो त्याच्यावर त्याचा रेट ठरलेला असतो. तुम्ही त्यांच्या संपर्क करू शकता आणि माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमची गाडी यावी हीच माझी इच्छा आहे. तर आपण असे इन्फॉर्मेशन व्हिडिओ बनवत राहू आणि तुमची स्वप्नांची गाडी आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत राहू आणि असे व्हिडिओ आपले बघत राहा. तुम्हाला आपल्या चांगले चांगले व्हिडिओ तुम्हाला अजून पुढं पण पाहायला भेटतील. तर तुम्ही असे सबस्क्राईब करा चॅनलला, व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करायला तुमच्या मित्रांपर्यंत ज्याला नवीन गाडी घ्यायची त्याच्यापर्यंत तुम्ही हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि असेच सहकार्य करा. आणि तुमच्या कोणत्या आवडत्या गाड्याची आहे, तुम्हाला कोणती गाडी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायची तुम्ही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि मी कमेंट रीड करतो. खूप कॉस्टली असतात असं नाही, त्या गाड्या ब्रँडेड गाड्या असतात किंवा त्यांचा मेंटेनन्स चांगला केलेला असतो किंवा त्यांची देखरेख कशी केलेली असते, त्यांनी एक पण नॉन ॲक्सिडेंटल गाड्या राहतात तुमच्यासाठी, पासिंग वगैरे इन्शुरन्स वगैरे जे गाड्या असतात त्या पण CNG गाड्या पण असतात, डिझेल गाड्या असतात, त्या पण गाड्या त्या अवेलेबल असतात. आणि त्यांच्या माध्यमातून तुम्हाला तुमची शिकण्याची वगैरे शिकायची असतं तुम्हाला फोर व्हीलर, तर त्या गाड्यासुद्धा त्यांच्याकडे अवेलेबल राहतात आणि स्वस्तता तुम्हाला भेटायचा प्रयत्न करत असतो. आता ब्रँडेड गाडी एखादी 25 लाखाची असली तुम्हाला जर 15 लाखाला भेटत असेल किंवा 25 लाखाला भेटत असेल 50 लाखाची गाडी, तर तुम्ही तिने प्रेफर करणार का तुम्हाला परवडते. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला न्यूमधली जशी गाडी असती, जर शोरूममध्ये घातली तशी मेंटेन गाडी जर तुम्हाला भेट असेल तर त्याच्या मागे प्राईस घेतलेला काही प्रॉब्लेम नसतो. आणि तुम्हाला सांगतो अशी ब्रँडेड गाड्या त्यांच्याकडे अवेलेबल, त्याच्यामध्ये ते मान सन्मान 100% करतील. तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करायला आणि चॅनलच्या मार्फत आले विसरू नका. आणि तुम्हाला कोणती गाडी घ्यायची आणि कोणत्या इयरची गाडी घ्यायची तुम्ही कमेंटमध्ये सांगा विसरू नका. आणि चॅनल सबस्क्राईब करा, तुम्हाला दुसऱ्या ब्लॉगमध्ये 100% भेटतो आणि अशाच इन्फॉर्मेशन व्हिडिओसोबत. आणि चॅनल लाईक करा. आणि माझं नाव hemant आहे, तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.